उमरगा तालुक्यातील महालिंगरायवाडी येथे ग्रामदैवत श्री महालिंगराया देवाची यात्रा भरत असते. या यात्रेसाठी आमदार प्रवीण स्वामी यांनी श्री महालिंगराया देवाचं दर्शन घेतलंय. उमरगा तालुक्यातील महालिंगरायवाडी येथे ग्रामदैवत श्री महालिंगराया देवाची यात्रा भरत असते. या यात्रेसाठी आमदार प्रवीण स्वामी यांनी श्री महालिंगराया देवाचे दर्शन घेतले. तसेच महालिंगराया देवाचे दर्शन घेऊन मंदिराचे पुजारी यांच्यासोबत पारंपरिक ढोल वाजवून देवाचे दर्शन घेतले. यावेळी यात्रा कमिटीतर्फे आमदार प्रवीण स्वामी यांचा शाल, श्रीफळ, हार घालून सत्कार करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त सुभेदार वैजीनाथ घाडगे हे देशसेवा करून आपल्या जन्मभूमीत परतले. यामुळे आमदार प्रवीण स्वामी यांनी सुभेदार साहेबांचा शाल, श्रीफळ, हार देऊन सत्कार केला. यावेळी गावातील अनेक तरुण यांच्याशी अनेक विषयी चर्चा केली. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष बाबूराव रामतीर्थे, उपाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खंबीर नेतृत्व अमोल भैया पाटील, उबाठा पक्षाचे शाखा प्रमुख ज्ञानेश्वर चव्हाण, प्रशांत पोचापुरे तसेच गावातील अनेक तरुण आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.